नमस्कार. यशोधरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आठ तारखेला अ, बॅटरी चोरीचा गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये राणी दुर्गावती चौक येथे एक अ, दुकान आहे, तिथून त्याचे शटरचे लॉक तोडून अ, काही बॅटऱ्या चोरीला गेल्या होत्या. त्यावरून अ, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. त्याचा तपास करता करता आम्हाला अशी माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील आरोपी हा अ, राजीव गांधी पुलियाजवळ येणार आहे. त्यावरून आम्ही आमच्या स्टाफच्या माध्यमातून सापळा रचून त्याला पकडले. त्यावेळी त्याच्या अंगझडतीमध्ये आम्हाला बॅटरी चोरी दुकानातील त्या चोरीमधील पाचशे रुपये मिळून आले. तसेच त्याच्याकडे एक two wheeler bike Honda Livo ही मिळून आली. त्या बाईकबद्दल आम्ही गुन्हे अभिलेख तपासला असता तर ती बाईक ही यशोधरानगर ठाण्यातून यापूर्वी चोरीस गेली होती व त्याबद्दल अ, गुन्हा दाखल होता अशी माहिती मिळाली. त्यावरून आम्ही त्यास पोलीस स्टेशनला आणले आणि त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याकडून टोटल सोळा बॅटरी आम्ही रिकव्हर केल्या. त्याचबरोबर ते बॅटरी चोरी करण्यासाठी त्याने वापरलेली ऑटो रिक्षा ती पण आम्ही जप्त केलेली आहे. टोटल असा मिळून आम्ही दोन लाख बासष्ट हजार पाचशे रुपयाचा माल आरोपीकडून जप्त केलेला आहे. यामध्ये जो आरोपी आहे त्याचं नाव आहे उस्मान इक्बाल अन्सारी, राहणार आहे त्याचं टेका पाचपावली हद्दीमध्ये. त्याच्यावर या अगोदरही चोरीचे तसेच घरफोडीचे गुन्हे आहेत आणि तो अ, रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याला सध्या अटक केली असून पुढील कारवाई चालू आहे. सदर कारवाईमध्ये आम्हाला अ, माननीय झोन फाईव्ह सर तसेच ए सी पी सर जरीपटका विभाग, आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांचे मार्गदर्शन लाभले व आम-, आम्ही आमच्या टीमच्या सोबत सदर कारवाई पूर्ण केली आहे.
आगे चलो, आगे चलो, आगे चलो. तुम्हारे इसमें झूम है, हमारे इसमें झूम नहीं है. चलो ना आगे. हाँ, तो वो तो लेंगे ही ना.